नंदादीप मधून आजपर्यंत किती रुग्ण चांगले झालेत किंवा त्यांना स्वतःच असं अस्तित्व गवसलं?
हो, नंदादीपमध्ये तर आतापर्यंत जवळपास 700 रुग्ण आणण्यात आले.
अच्छा.
म्हणजे कोणी पाठवतं, जिथेही फोन आला तिथे भाऊ जातात आणि त्या मनोरुग्णांना कशा ज्या कंडिशनमध्ये तसं घेऊन येऊन त्यांना पूर्ण त्यांची शुश्रूषा होते.
हं,
आणि आल्याबरोबर तर पहिले त्याचा लुकच बदलून जातो, कारण तो इतके इतके दिवस 10-10 वर्ष आंघोळ केलेली नसते त्यांनी.
हं,
त्यामुळे काय होतं की आल्याबरोबर स्वच्छता या मुद्द्यावरच पहिले भर दिला जातो. त्याला एकदम क्लीन केलं, म्हणजे त्याची दाढी कटिंग करणे, केस वाढलेले असतात, नख कापणे, हे सगळं झालं की त्याला छान स्नान करून चांगले कपडे दिले की अर्धा तो तसाच बरा होतो.
हं, हं,
आणि मग डॉक्टर मानस, अतिशय मानसिक त्रास असेल तर मानसरोग तज्ञ येतात, ते पाहतात. जखमा असेल किंवा दुसरं काही आजारपण असेल त्याचं पूर्ण बॉडी चेकअप होतो.
हं.
आणि ब्लड युरिन इन्व्हेस्टिगेशन होतात, काही कुठला म्हणजे एड्स सारखा आजार तर नाही, हे सगळं बघितलं जाते.
अच्छा. हं,
स्त्री असेल तर तिची मी पूर्ण तपासणी करते आणि ती गरोदर तर नाही, कारण की बाहेर आपण पाहतो की लोकांना काही कमी पडतं, तर असं तिच्यावर अत्याचार होतात कधी कधी.
हं, हं, हं.
हे सगळं झालं की लगेच ट्रीटमेंट चालू झाली की कितीही भयानक पेशंट आलेला असला, अक्षरशः साखळदंडांनी बांधून ठेवावं लागतं आणि ते इतक्या लवकर चांगले होतात. 8 एक दिवसात ते स्वतःचं नाव सांगू लागतात, कारण की त्यांना त्यांचीच ओळख नसते.
हां.
सर्वप्रथम तर स्वच्छता झाली की त्यांना असं हलकं झाल्यासारखं वाटतं आणि त्यानंतर मग ते स्वतःचं नाव गाव सांगू लागतात. हळूहळू ते माणसाळतात. म्हणजे पहिले पहिले त्यांना सगळ्यांचा राग येतो, कुणाला मारायला जातात, अशी त्यांची कंडिशन असते. मग त्यांना चांगलं झालं की मग हळूहळू छोटे मोठे कामं सांगितले जाते आणि मग एकदम बरं झालं आणि सगळ्या दृष्टीने तो व्यवस्थित झाला तोपर्यंत त्याचा बराचसा पत्ता लागलेला असतो. तर मग त्याची किती दूर बाहेर प्रांतातलेही म्हणजे नेपाळपर्यंतचे लोक सोडून आलेले आहेत आणि 13-13 वर्ष झालेली असते की त्यांच्या घरच्यांना असं वाटतं की हे आता म्हणजे या दुनियेतच नाहीत का, त्यांची तेरवी होऊन गेली असते, त्यांचे श्राद्ध होऊन गेलेले असतात, घरची लोक विसरून गेलेले असतात.
अरे
आणि संदीप भाऊ त्यांना बरोबर पोलिसांच्या मदतीने पोलीस स्टेशनच्या सगळीकडून पत्ता काढून आणि त्यांना त्यांच्या गंतव्यापर्यंत, त्यांच्या ठिकाणापर्यंत पोहोचलं. असे आतापर्यंत 500 रुग्ण आपापल्या घरी गेले आणि काही तर अगदी कामाला लागले आणि खूप चांगल्या पद्धतीने आता उदरनिर्वाह करतात आहे, कमवतात आहे, घर चालवतात आहे, खूप चांगले झाले.
अरे वा, खूप छान, खूप छान.
पण एक तिथे वाईट असं वाटतं कधी कधी की काही लोक त्यांना स्वीकारायलाच तयार नसतात. त्यांना खूप वाईट वाटतं, कारण ते पूर्ण बरे झालेले आहेत, पण त्यांचे घरचे लोक त्यांना मंडळीत घ्यायला तयार नाही होत. तर तेव्हा खूप वाईट वाटतं की एवढे दिवसांनी, आणि ते खूप आसुसलेले असतात घरी जायला, तर तेव्हा थोडंसं वाईट वाटतं. पण ते मग कॉम्प्रोमाइज करून घेतात की इथे आपण यांचीच सेवा करायची. तर असे 10-20 लोक जे आहे आणि इथेही पाहिजेच ना हेल्पिंग हँड, तर त्याच्यासाठीच कदाचित ते राहिलेले असतील असं समजून तेही खूप आनंदाने सेवा देतात. त्यांना माहित असते की आता आपल्याला इथेच राहणे आहे. खूप छान काम करतात. जवळपास 500 रुग्णांचा आकडा पार झालेला आहे आपल्या घरी पोहोचवून.
तुमचा बराच मोठा व्याप आहे. या व्यापाव्यतिरिक्त काही शाळेला, काही पारधी बेड्याला तुम्ही सतत सांगितलंय की तुम्ही समुपदेशनाला जाता. खूप समुपदेशन आपण मुलींना करतो, तरीही काही वाईट घटना घडतातच.
आता म्हणजे जवळपास गेली 10 ते 12 वर्ष म्हणजे आम्ही आता निमा फाउंडेशन जे आहे आमचं, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन, सर्वप्रथम तर त्यातूनच आम्ही समुपदेशन, कारण डॉक्टरांनी त्या शाळांना भेट द्यायला पाहिजे. पहिले स्वच्छतेबद्दलच सांगायचो, कोरोना पिरियडमध्येही आणखी जास्त स्वच्छतेबद्दल आणि इम्युनिटी बुस्टिंगसाठी. सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे की मुलींना स्वतःबद्दल माहिती असणे आणि आपण करतोय ते कुठे भरकटत तर नाही आहे, ह्या म्हणजे कुणाच्या आमिषाला बळी तर पडत नाही आहे, ह्या सर्व गोष्टी असतात. तर किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन, कळी उमलताना अशासारखे आम्ही कार्यक्रम राबवतो. यामध्ये शाळकरी मुलींना मासिक पाळीच्या संदर्भात, कारण की तो विषय असा असतो की त्यावर फार कोणी बोलत नाही किंवा आपण खुल्ली चर्चा करू शकत नाही. घरी आई वडिलांना विचारताना, आईला पण बोलताना थोडं लाज वाटते मुलींना, किंवा असं वाटते कसं विचारू, ही जी संकोच असतो तो आम्ही काढतो पूर्ण मनातून त्यांच्या, आणि त्यांना पूर्ण म्हणजे पाळी येताना पासून होणारे त्रास, कशी काळजी घ्यायची, कसं स्वतःला त्यात सेफ्टी ठेवायचं, स्वच्छतेचे नियम कसे पाळले पाहिजे, कारण तिथूनच मग आपण पाहतो की स्त्री शरीराला किती आजार होतात. एक भयानक परिस्थिती आहे की छोट्या छोट्या मुलींना काहीच कळत नाही आणि मोठ्या मोठ्या व्यक्तींकडनं त्यांचा छळ केला जातो, त्यांना दुर्व्यवहार केला जातो त्यांच्याशी. तर त्या त्या छोट्या मुलांपासून आता आपण गुड टच बॅड टच ह्या विषयावर, तसंच आता शाळांमध्येच उपक्रम राबवले जातात, त्यामुळे आम्हाला वारंवार प्रत्येक शाळांमध्ये बोलवलं जातं. मी आणि माझ्या सोबत असणाऱ्या विविध डॉक्टर्स, तर आम्ही जातो सगळ्या शाळांमध्ये आणि मुलींना जेवढं जास्तीत जास्त जागरूक करता येईल आणि कुठलीही समस्या असो किंवा कुठलाही छोट्यात छोटा प्रश्न असेल तर तो लपवून न ठेवता आपल्या शिक्षकांना, आपल्या घरच्यांना, आपल्या वडीलधाऱ्या मंडळांना किंवा नाही काही तर आमच्यासारख्या डॉक्टरांपर्यंत येऊन सांगितलं तर त्याचं निराकरण केलं जाईल, न की ती कोणत्या गोष्टीची शिकार होईल.
तुमचा व्याप मी सतत अनुभवत आहे, बोलण्यातून सतत तुमच्या खूप मोठा व्याप आहे. नंदादीपचा व्याप आहे, अस्तित्व फाउंडेशनचा व्याप आहे, निमातर्फे करत असलेला दीनदयालचा, पारधी बेडाचा, एवढ्याच, आणि स्वतःचं हॉस्पिटल आहे.
आणि माझी एक संस्था आहे, माझी आई सेवाभावी खूप होती, तर तिच्याच नावाने मातोश्री विमलबाई जनसेवा ट्रस्ट म्हणून, तर त्याच्या अंतर्गत एक आणखीन साईड बाय साईड एखाद दोन उपक्रम, आम्ही बहीण भाऊच आहोत त्यामध्ये, तर प्रत्येक जण आपापल्या परीने ते सेवा कार्य चालू असतं.
हा. मग एवढ्या सगळ्या सेवा कार्यात स्वतःला वेळ कसा देता?
खरं सांगायचं तर माहिती आहे का, करो योग रहो निरोग ह्या उक्तीप्रमाणे शुभ शुभ योग दिनभर कर्मयोग.
हा.
कमी म्हणजे मी गेली 25 वर्ष झाली सकाळी 4 ते 5 वाजता माझी सकाळ होते आणि रात्री 12 वाजता पर्यंत मी निरंतर काम करते. कधीही विश्राम करणे हे मला माहित नाही. आणि विश्राम म्हणजे कसं, योग निद्रा वगैरे घेतल्यामुळे असं थकत म्हणून नाही, आणि थकते ही भावनाच मनात मुळे येऊ देत नाही.
हा.
त्यामुळे कदाचित मी निरंतर कार्य करत राहते आणि खाली राहणं पहिलेपासून आवडत नसल्यामुळे बस कार्य करत राहणं. थोडंसं आध्यात्मिक जोड असल्याशिवाय आपण कुठलंही काम खूप जीव ओतून करू नाही शकत, हा मला वाटतं. तर काय आहे की लहानपणापासून आई खूप धार्मिक होती, तशीच ती सेवाभावी पण खूप होती. तर तिचं पाहता पाहता हे सगळं बरोबर करायची सवय लागली. आणि आमच्याकडे प्रत्येकाचा जन्मदिवस हा गायत्री यज्ञानेच व्हायचा, तर त्यामुळे यज्ञ फार आवडीचा विषय आमच्या घरात सगळ्यांचा. आताही मी 2-3ही नवरात्र जे येतात, म्हणजे 2 मुख्य शारदीय आणि आपलं अश्विन नवरात्र जे असतं, चैत्र नवरात्र, तर ह्यामध्ये 9 दिवस यज्ञ करते.
चैत्र.
वेळात वेळ काढून थोडासा ओढाताण होते, परंतु त्यांनी आत्मिक आनंद एक वेगळाच असतो आणि खूप प्रसन्न वाटतं.
अच्छा.
त्यांनी आपल्याला ऊर्जा मिळते, कारण कितीही खाण्यानी जी मिळते त्यापेक्षा आपल्या योगानी आणि दैवी जी संपत आपण जपतो तर त्यांनी एक वेगळं आपलं वलय तयार होतं. आणि म्हणूनच वेळ बरोबर निघतो. म्हणजे आवड असेल तर सवड मिळते असं जे म्हणतात ना, तर ते अगदी तसं मी सगळं करते, जेवढं होईल तेवढं. आणि परत मुलांना पण त्याच पद्धतीचं वळण लावण्याचा पहिल्यापासून प्रयत्न केला, कारण की मुलांचे बर्थडे आम्ही असे मोठे मोठे कधी केले नाही घरी, कारण की लोकांना बोलवणे वगैरे पहिल्यापासून इथे मायापाखर होतं.
हं. हं.
तर त्यावेळी तर काही अशा खूप सेवाभावी संस्थांमध्ये मी जुळलेली नव्हती. पारधी बेड्यांचं होतं तर त्यांना आम्ही जाऊन द्यायचो काही काही, पण एवढे पारधी बेडे तेव्हा नव्हते, कारण की दीनदयालला जोडल्यानंतर मग 35 पारधी बेडे माहिती झाले, मग आपलं कार्य वाढलं. पण त्यापूर्वी आम्ही मायापाखर जी अनाथ मुलं होती किंवा कोणी टाकून दिलेली मुलं होती, तर त्यांना माझ्या मुलांना बर्थडे आम्ही तिथे साजरा करायचो. त्यामुळे मुलांना ती एक जाणीव आणि समाजासाठी आपण लहानपणापासून काहीतरी केलं पाहिजे ही जेव्हा जाणीव होते ना, तेव्हा माणूस स्वतःपेक्षा दुसऱ्यांचं सुख कशात आहे आणि कोण आपल्यामुळे आनंदी होईल याची जास्त. तर हे माझ्या मुलांचे मी बर्थडे अशा प्रकारे साजरे करते. त्यांना देण्याची भावना आली पाहिजे, ना की घेण्याची. तर हे कार्य राहतं चालू.
खूप छान. मैत्रिणींनो, आज आपण डॉक्टर कविताताई करोडदेव यांच्यासोबत दोन भागात जी मुलाखत घेतली आहे ती खरोखर खूप प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आहे.
अशाच मुलाखती बघत राहा आणि आता आम्हाला निरोप द्या. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.